माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नाही, नक्की कोल्हापूर तिरुपतीला जी विमानसेवा चालू झाली त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि ती विमानसेवा मला वाटतं यशस्वी झालेली आहे. आता तशाच पद्धतीनं सोलापुरातनंच तिरुपतीसाठी विमानसेवा चालू झाली तर ती यशस्वी होईल आणि सोलापूरकरांची इच्छा आहे, त्या अनुषंगानं आपण तसा प्रयत्नही आपण या निमित्तानं तसा करू. एक पहिलं टार्गेट आपलं होतं की विमानसेवा चालू झाली पाहिजे आणि त्या अनुषंगिक विमानसेवा चालू झाली हे आपल्या शहरासाठी आणि या जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ही विमानसेवा गोवा solapur चालू झाली, पण आमचा सगळ्यात आग्रहाचा आमचा जो विषय आहे तो मुंबई solapur विमानसेवा चालू झाली पाहिजे. त्या अनुषंगानं आपण प्रयत्न करतोय, ती विमानसेवा लवकर चालू होईल. सर कोकणातल्या लोकांना आणि या परिसरातल्या लोकांना आता जी चालू होणारी गोव्याची विमानसेवा आहे त्याचाही खूप ग्रासरूटला फायदा होईल आणि दर्शनाला येणाऱ्या लोकांची संख्या असेल, पर्यटनाला जाणाऱ्या लोकांची खूप मोठी संख्या असेल जिल्ह्यातली, यांना ते सुसह्य होईल आणि सोपं जाईल आणि त्याचा विमानसेवेचा सोलापूरवासियांना आनंदही घेता येईल. पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आमचं मुंबई solapur चालू झालं पाहिजे. अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयाशी मी याची परवाही चर्चा झाली आणि ते त्या बाबतीत आग्रही आहेत आणि केंद्रीय उड्डयन मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्याशी माझी चर्चा आहे आणि संबंधित एअरलाईन्सशी चर्चा करून आपण मुंबईची विमानसेवा चालू करण्यासंदर्भात आपण शंभर टक्के होऊ शकतो ना. गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि गोव्यामध्ये बघता दिवसेंदिवस पर्यटकांची पर्यटकांची संख्या, गोवा एक पर्यटक हब आहे आणि ते पर्यटकांची संख्या खूप मोठी आहे. जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातनं पर्यटक तिथे येत असतो आणि त्या ठिकाणी जगाच्या कानाकोपऱ्यातनं विमानसेवा चालू आहे. त्यामुळं त्या विमानसेवेशी जोडण्याचं काम म्हणजे सोलापूरमध्ये बसलेला माणूस गोव्यात पोचला की गोव्यातून कुठल्याही देशामध्ये जाऊ शकतो. त्यामुळं एक मोठी व्यवस्था या निमित्तानं उभी राहिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.